ओम शांती. 30 जानेवारी 2010ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे चारही विषयात स्वमानचे अनुभवी स्वरूप बनून अनुभवच्या अधिकाराने कार्यात लावा. बाप दादा पाहत आहेत, प्रत्येक ब्राह्मण आत्मा पूर्ण संसारामध्ये विशेष आत्मा आहे. कोटीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी साधारण तनमध्ये आलेल्या बाबांना ओळखले. अशा मुलांना बाबा मनापासून प्रेम करतात. प्रत्येक मुलगा स्वतःला बाबाच्या प्रेमामध्ये समावलेले अनुभव करतात. बाबांसाठी प्रत्येक मुलगा अति प्यारा आहे. मुलं फक्त योग लावणारे नाहीत, तर योगी जीवनवाले आहेत. योगी जीवन 2-4 घंट्याची नसते, जीवन सदाकालची असते. चालता फिरता कर्म करत असताना योगी जीवन. बाबा म्हणतात, माझा प्रत्येक मुलगा स्वमानधारी स्वराज्य अधिकारी आहे. जिथे स्वमान आहे तिथे देहभान येऊ शकत नाही. आधीपासून अंतपर्यंत, आतापर्यंत बापदादांनी प्रत्येक मुलाला वेगवेगळे स्वमान दिले आहेत. एक एक स्वमान स्मृतीमध्ये आणत गेले, त्याची माळा बनवत गेले तर स्वमानामध्ये लीन होता येते. प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक विषयामध्ये अनुभवी स्वरूप बनायचे आहे. मग तो ज्ञान असो, योग असो, धारणा असो की सेवा असो, चारही विषयांमध्ये अनुभवी स्वरूप बनायचे आहे. अनुभवीला माया हलवू शकत नाही. म्हणून बाबांना वाटते की सगळ्या मुलांनी अनुभवी स्वरूप बनायला पाहिजे. ऐकणे आणि विचार करणे यात फरक आहे, पण अनुभवी स्वरूप बनणे, जे ऐकलं, जो विचार केला, ज्या स्वमानमध्ये स्थित राहावं वाटले, त्याचे अनुभव स्वरूपमध्ये स्थित व्हायला पाहिजे.
बाबा म्हणतात, जरी कार्य वेगवेगळे असले तरीही अनुभव स्वरूपची स्थिती वेगवेगळी असायला नाही पाहिजे. आता वेळेनुसार काहीही अचानक होईल. प्रकृतीचेही अचानकच्या गोष्टी चालू आहेत. अचानक भूकंप होतो, अगदी थोड्या वेळातच लाखो आत्मा शरीर सोडतात. त्यासाठी एव्हर रेडी बनायचे आहे. एव्हर रेडी म्हणजे कोणतेही वरदान किंवा स्वमान संकल्प केले आणि स्वरूप बनले. म्हणून बाबा आठवण करून देतात, कोणत्याही वरदानाला फलीभूत करून वरदान वा स्वमानचे अनुभवी स्वरूप बना. कोशिश करत आहे असे नाही. जसे देहभानाचे अनुभवी आहेत तसेच मी आत्मा आहे स्वमानाचेही अनुभवी असायला पाहिजे. ज्ञान स्वरूप बनायचे आहे. ज्ञान म्हणजे लाईट, ज्ञान म्हणजे माईट. कोणतेही कर्म केले तर ते लाईट आणि माईटवाले असायला पाहिजे. याला म्हणतात ज्ञानस्वरूप. ज्ञान ऐकवणारे नाही, ज्ञान स्वरूप बनणारे पाहिजे. योग स्वरूपचा अर्थ आहे कर्मेंद्रिय जीत बनणे. प्रत्येक कर्मेंद्रियांवर स्वराज्यधारी, याला म्हणतात योग, म्हणजेच युक्तियुक्त जीवन. असेच ज्ञान आणि योग स्वरूप असले तर गुणांची धारणा होईलच. जिथे ज्ञान योग आहे, योगयुक्त आहे, तिथे गुणांची धारणा असायलाच पाहिजे. सेवाही होणारच आहे वेळेनुसार. मग ती मनसा सेवा करा, नाहीतर वाचा, नाहीतर कर्मणा, नाहीतर स्नेह संबंधाने करा. सेवा ही अखंड चालत राहील. संबंध संपर्कातही सेवा होईल.
निराश आत्म्यामध्ये उमंग उत्साह भरणे हे पुण्याचे काम आहे. जो खरा सेवाधारी असेल तो सेवेने पुण्य कमवणार, शुभभावना नक्कीच असणार. हा बदलूच शकत नाही ही शुभभावना नाही, ही सूक्ष्म घृणा भावना आहे. आपलेच भाऊ बहीण आहेत, माझा बाबा असे तर म्हणतात ना. जे खरे सेवाधारी असतात त्यांच्या मनामध्ये नेहमी शुभभावना असते. मदत करणे याला म्हणतात खरा सेवाधारी पुण्यात्मा. कोणाचीही कमी कमजोरी पाहून शुभभावना कमी व्हायला नको. ब्रह्माबाबांचे तीनही शब्द लक्षात ठेवायला पाहिजे, निराकारी, निरहंकारी आणि निर्विकारी. कोणाच्याही भाव स्वभावामुळे प्रेम खतम नाही व्हायला पाहिजे, संबंध खतम नाही व्हायला पाहिजे. ओम शांती.